वा, मस्तच. स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट आणि पौष्टिक अशी मोड आलेल्या mugachi usal कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज आपण मोड आलेल्या मुगाची छान अशी उसळ दाखवणार आहोत. तर हे पहा, मी हे घरीच मूग भिजवले होते आणि नंतर पाणी काढून त्यातलं बांधून ठेवले होते. तर हे खूप छान असे मोड आलेले आहेत. हे पहा या पद्धतीने. आता आपण त्याची उसळ बनवूयात. त्यासाठी साहित्य लागेल कांदा, लसूण आणि हिरवी मिरची यांचं एक वाटण करून घ्यायचं आहे. फोडणीसाठी लागेल आपल्याला तेल, हिंग, मोहरी, जिरे, थोडीशी हळद लागेल, चवीपुरतं मीठ लागेल आणि कोथिंबीर लागेल. चला तर मग आपण कृती करूया. इकडे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊयात. साधारणतः एक पळी आणि वरती अगदी थोडंसं तेल घालत आहे. तेल आपलं थोडंसं गरम झालं, त्यामध्ये आपण घालून घेऊयात मोहरी, थोडेसे जिरे, हिंग थोडासा, कांदा आहे तो घालून घेऊयात. कांदा आता आपण 1-2 मिनिट आपण छान असा तांबूस रंगावरती परतून घेऊयात. आपला कांदा परतून होत आहे तोपर्यंत आपण लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये वाटून घेऊयात. हे पहा, आता आपला कांदा छान असा लालसर परतलेला आहे. आपण त्यामध्ये हे लसूण आणि मिरचीचं वाटण आहे ते घालून घेऊयात. मिरची तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. माझी मिरची जरा जास्त तिखट आहे त्यामुळं मी थोडीशीच घातलेली आहे, जास्त घालणार नाही, मिरची खूप जास्त तिखट आहे कारण. आणि अगदी थोडीशी हळद घालूयात आणि आता हे छान असे परतून घेऊयात तेलामध्ये. या अगोदर मी मटकीची उसळ देखील दाखवलेली होती, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता व्हिडिओ. ती पण उसळ खूप छान प्रकारे लागते. वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी आपण घरी नेहमी करून पाहायच्या. भाज्या त्याच त्या खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे उसळींचे प्रकार आपण नेहमी ट्रायच करत असतो तसे पण. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर मसाला परतताना जरी टाकली ना की खूप छान त्याची चव लागते, त्यामुळे आपण मसाला परतताना त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर नेहमी परतून घ्यायची, छान लागते. आता आपलं हे परतून झालेलं आहे, आपण त्यामध्ये हे घालून घेऊयात मूग. लसूण मिरची असं वाटून घातलं ना की चवदार लागतात भाज्या. कोथिंबीर हे आपण आता व्यवस्थित असे परतून घेऊयात आणि आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आता हे मीठ देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करूयात आणि हे छान असे परतून घेऊयात मसाल्यांमध्ये आपले मूग. मूग आपले व्यवस्थित परतले की त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या, म्हणजे मूग आपले व्यवस्थित छान असे शिजल्या जाते. फार पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला सुकीच भाजी बनवायची आहे आणि मीठ टाकले ना तर त्याचं देखील पाणी सुटेल. आता आपण हे थोड्याशा याच थोड्या पाण्यामध्ये आपली मुगाची उसळ आपण शिजू देऊयात. त्यावरती आता आपण हे झाकण ठेवूयात आणि आपली उसळ 4 ते 5 मिनिट छान अशी शिजू देऊयात बारीक गॅसवर. आता आपले 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण आपली भाजी शिजली का ते पाहू. मी हे झाकण काढते. वा, छान, आपली भाजी छान अशी मुगाची उसळ शिजून तयार झालेली आहे. मी थोडंसं चेक करते. हे पहा, व्यवस्थित आपली मुगाची उसळ शिजलेली आहे. आपण आता यावरती कोथिंबीर घालून घेऊयात आणि ती देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करूयात. आता आपली उसळ शिजलेलीच आहे. मी गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, आता आपली मुगाची उसळ छान अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारी बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.